सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत दहा वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पोलीस निरीक्षक माननीय श्री प्रदीप देशमुख, कोपरगाव पोलीस स्टेशन.
नमस्कार, मी पोलीस इन्स्पेक्टर देशमुख, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन. आज सी चोवीस तास या वाहिनीला दहाव्या वर्षामध्ये हे वर्धापन दिनानिमित्त यांची वाटचाल चालू आहेत. अतिशय सुंदर वाटचाल चालू आहेत. त्याचप्रमाणे सर्व जनतेला वेगवेगळ्या प्रकरणामध्ये चांगला न्याय देऊन यांनी वेगवेगळे मुद्दे मांडून ते प्रकरणं निकाली काढलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्हालासुद्धा वेळोवेळी प्रशासनालासुद्धा त्यांनी जाग आणली की ज्या ठिकाणी काही घटना घडते किंवा आम्हाला माहिती नाही तर त्याचासुद्धा प्रकाश झोत त्यांनी टाकलेला आहे. तर अशा ह्या वाहिनीला यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या पोलीस प्रशासनातर्फे आणि माझ्या वैयक्तिक कुटुंबातर्फे त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.